दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सध्या धुळे शहरात मोबाईल चोरीच्या घटनांमध्ये चांगलीच वाढ झाली आहे. त्या अनुषंगाने गेल्या अनेक दिवसांपासून धुळे police मोबाईल चोरट्याचा कसून शोध घेत होते. त्यांच्या या शोधाला अखेर यश आलंय. police अधीक्षक यांच्या आदेशाने पोलिसांनी राबवलेल्या विशेष मोहिमेअंतर्गत एलपीजीच्या पथकाने कबीर काझी या मोबाईल चोरट्याला शिताफीने ताब्यात घेतलंय. धुळे शहरातील अनेक police स्टेशन हद्दीमध्ये मोबाईल चोरीच्या घटना वाढत असल्यामुळे अनेक गुन्हे दाखल झाले होते. त्यामुळे police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी या गुन्ह्यांची गांभीर्याने दखल घेत सदर मोबाईल चोरी करणाऱ्यांना गजाआड करण्यासाठी विशेष मोहीम राबवण्याचे आदेश police अधिकाऱ्यांना दिले होते. याच विशेष मोहिमेअंतर्गत पोलिसांनी तपासणी करीत कबीर काझी याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून लाखो रुपयांचे तब्बल पंधरा मोबाईल हस्तगत केलेत.
पंचवीस बारा दोन हजार तेवीस रोजी अ, एक आपल्याकडे C R number sixty four सहा ऑब्लिक चोवीस हा एक अ, मोबाईल थेफ्टचा गुन्हा आपल्याकडे रजिस्टर्ड होता. त्या अनुषंगाने गोपनीय माहिती मिळाली असता एक कबीर युसुफ काझी हा चाळीसगाव रोड अ, धुळे येथे राहणारा आरोपी आहे. अ, याला आपण अटक केली, त्याला ताब्यात घेतलं. अ, त्याच्या हाऊस सर्चमध्ये आपल्याला किमान पंधरा चांगल्या कंपनीचे मोबाईल आता हस्तगत आपण केलेले आहेत, ते सीज केलेले आहेत. आता हे जे पंधरा मोबाईल आहेत यांचा रेकॉर्ड फाइंडिंग चालू आहे की हे कुठल्या कुठल्या गुन्ह्यामध्ये आहेत का, याच्याकडे कुठं मिसिंग अथवा इतर police स्टेशनला गुन्हे दाखल आहेत का, याच्याबद्दल आता माहिती घेणं जा- चालू आहे आणि अजून देखील मोबाईल आपल्याला याच्यामध्ये मिळू शकतील लिंक्स मिळाल्यावर.
पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार चाळीसगाव रोड परिसरातील गजानन कॉलनी येथे कबीर काझी हा मोबाईल चोरी करण्यासाठी आला असल्याची खात्रीलायक माहिती मिळाली असता त्यानुसार सापळा रचून पोलिसांनी त्याला ताब्यात घेत त्याच्याकडून विविध कंपन्यांचे तब्बल पंधरा मोबाईल हस्तगत केलेत. सदर घटनेचा अधिक तपास धुळे police करीत आहे. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.